तर मित्रांनो, तुम्ही एक बाईक घेण्याचा विचार करत आहात अं, जी की प्राईस पॉईंटमध्ये पण कमी असेल, स्पोर्टी लुक असेल आणि मायलेजसुद्धा चांगला असेल, तर मी तुमच्यासाठी बरेचसे ऑप्शन घेऊन आलो आहे. अं, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Auto Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर लिस्टवरती पहिल्या नंबरवरती आहे के टी एमची ड्यूक वन ट्वेंटी फाईव्ह. तर मित्रांनो, one twenty five C C जी आहे ती ओरिजिनली जो के टी एमचा ओल्ड व्हर्जन आहे त्याच्यावरतीच ही डेव्हलप केलेली आहे. खूप चांगली बाईक आहे, स्पोर्टी लुक आहे आणि खूप चांगले फीचर्स आहेत. फोर्टी के एम पी एलचा मायलेजसुद्धा आहे आणि प्राईस पॉईंट दोन लाख रुपयामध्ये ही तुम्हाला गाडी ऑन रोड पडू शकते. दुसऱ्या नंबरवरती आहे Bajaj Pulsar N S one twenty five. ही सुद्धा स्पोर्टी लुक आहे, फ्युचरिस्टिक बाईक आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगले कलर ऑप्शनसुद्धा मिळतात आणि यूथमध्ये खूप फेमस बाईक आहे. तर अ, याच्यामध्ये तुम्हाला वन ट्वेंटी फाय सी सीचं इंजिन मिळतं, फॉर्टी सिक्सचा ॲव्हरेज मिळतो आणि प्राईस पॉईंट आहे एक लाख तीस हजारला ही गाडी तुम्हाला येऊ शकते. नेक्स्ट जी बाईक आहे ती आहे हिरोची Xtreme one twenty five R. ही न्यूली लॉन्च बाईक आहे हिरोकडून आणि digital instrument cluster, A B S, L E D headlamp, taillamp असे तुम्हाला फीचर्स याच्यामध्ये मिळतात. वन ट्वेंटी फाय सीचं इंजिन मिळतं आणि सिक्स्टी सिक्सचा ॲव्हरेज मिळतो आणि प्राईस पॉईंट म्हणाल तर प्राईस पॉईंट आहे वन लॅक थर्टीन थाउजंड रुपीजमध्ये ही तुम्हाला गाडी मिळू शकते. नेक्स्ट जी बाईक आहे ती आहे टी व्ही एसकडून Tvs Raider. तर टी व्ही एस रेडरला खूप व्हायरल झाली आहे, खूप फेमस झाली आहे बाईक पूर्ण वन ट्वेंटी फाय सेगमेंटमध्ये आणि याच्यामध्ये खूप तुम्हाला अ, चांगले फीचर मिळतात, मोड मिळतात, डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर मिळतो, ए बी एस मिळतात, L E D headlamp, taillamp असे चांगले फीचर्स मिळतात आणि अ, खूप सारी वेटिंगसुद्धा आहे या गाड्यांना. खूप चांगले कलर्स ऑप्शनसुद्धा तुम्हाला टी व्ही एस रेडरमध्ये मिळतील. तर टी व्ही एस रेडर तुम्हाला वन ट्वेंटी फाय सी सीमध्ये मिळते व फिफ्टी सिक्सचा एव्हरेज मिळतो. तर टी व्ही एस रेडरची प्राइस रेंज असणार आहे एक लाख सतरा हजार रुपये. तर ही सुद्धा बजेट फ्रेंडली स्पोर्ट्स बाईक आहे. तर नेक्स्ट बाईक आहे होंडाकडून Honda S P one twenty five. जर तुम्हाला ऑफिसला डेली रुटीन जायचं आहे तर ही बाईक तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि कम्फर्टेबल बाईक आहे. याच्यामुळे तुम्हाला फीचर पण खूप चांगले मिळतात, डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर मिळतं, L E D headlamp, taillamp मिळतात, ए बी एस मिळतं. तर याच्यामुळे तुम्हाला वन ट्वेंटी फाय सी सीचं इंजिन मिळतं, सिक्स्टी फाईव्हचा एव्हरेज मिळतो. तर ही सुद्धा खूप बजेट फ्रेंडली स्पोर्ट्स बाईक आहे. तो होंडा एस पीची प्राइस रेंज आहे एक लाख तीन हजार रुपये. ही सुद्धा खूप चांगली स्पोर्ट्स बाईक आहे. लिस्टमध्ये शेवटची बाईक आहे आपली Bajaj Pulsar one twenty five C C. तर ही स्पोर्टी लुकसुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे फीचरसुद्धा मिळतात, डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर मिळतं, ए बी एस मिळतात. तर हे सारे फीचर तुम्हाला या गाडीमध्ये मिळतात आणि स्पोर्टी लुकसुद्धा आहे, कम्फर्टेबल आहे, राईड क्वालिटी खूप चांगली आहे या गाडीची. तर ही सुद्धा एक चांगल्या स्पोर्ट्स बाईक ची ऑप्शन तुम्हाला होऊ शकते डेली रुटीनसाठी. तर याच्यामुळे तुम्हाला वन ट्वेंटी फाय सी सीचे इंजिन मिळतं आणि पन्नासचा मायलेज मिळतो. तर खूप चांगला मायलेज आहे Bajaj Pulsar one twenty five C सीचा. आणि जर प्राईस पॉईंट म्हटलं तर नव्याण्णव हजारामध्ये तुम्हाला ही गाडी ऑन रोड पडते.
तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि आपल्या जाता जाता Auto Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.